Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत.
तर बाहेर रिमझिम पाऊस सुरू असेल तर काहीतरी चटपटीत खायला झालंच पाहिजे. तर आज आपण मस्त कमी वेळेमध्ये चटपटीत असे क्रिस्पी कॉर्न स्टिक कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथे मी स्वीटकॉर्न घेतलेला आहे. तर स्वीटकॉर्नचे थोडे दाणे असे बाजूला काढून घेतलेले आहेत आणि एक अख्खं स्वीटकॉर्न घेतलेलं आहे. या प्रकारच्या वुडन स्टिक घ्यायच्या आहेत. छोटा छोटा टूथपिक असला तरीही चालतील, पण एकदा या पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर ही जी वुडन स्टिक आहे ही सहज मार्केटमध्ये भेटते. तर हे पहा, ही जी एक कॉर्नची पूर्ण लाईन आहे, ओळ आहे, त्यामध्ये मी हे अशा प्रकारे जी वुडन स्टिक आहे ती इन्सर्ट करून घेतलेली आहे. या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. तर जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस करू शकता. तर हे पहा, एकाच वेळेस एका ओळीमध्ये ही अशी वुडन स्टिक घातलेली आहे आणि असे हे कॉर्न जे आहेत ते सोलून घेतलेले आहेत. तर अगदी सावकाशीने हे अशा पद्धतीने करायचं आहे. तर ही प्रोसेस करताना तुम्ही लहान मुलांना देखील नक्की सामील करून घ्या, खूप आवडीने करतील, त्यांना काहीतरी नवीन शिकायला भेटेल आणि पदार्थ तितक्या आवडीने केलाय म्हणून ते आवडीने खातील देखील. तर हे पहा, तर हे प्रोसेस करत असताना जणू सुईमध्ये मणी ओवतो अशी फिलिंग येते. तर हे पहा, ज्या पद्धतीने सोयीस्कर आणि सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. तर डायरेक्ट स्टिक जे आहेत ते असे कॉर्नची जी लाईन आहे म्हणजे मक्याच्या दाण्यांची जी ओळ आहे त्यामध्ये अशी हे पहा पूर्णपणे हे तयार झालेलं आहे. तर या प्रकारची ही एक स्टिक तयार झालेली आहे. तर काहीतरी नवीन मुलांना खूप आवडतं, तर रोज रोज त्याच पद्धतीच्या रेसिपीज बघत असतो. ही थोडी वेगळी रेसिपी आहे. किंवा जे मक्याचे दाणे असे सोलून घेतलेले आहेत त्यामध्ये देखील एक एक असे हे पहा घालून पूर्ण स्टिक तयार करायची आहे. आणि ज-, जसं मी सांगितलं की हे करत असताना घरात लहान मुलं असतील तर त्यांना नक्की करायला प्राधान्य द्या, म्हणजे मुलांमध्ये आवड निर्माण होते, काहीतरी नवीन पदार्थ शिकतात देखील आणि तितक्या आवडीने ते खातात देखील. तर ज्या पद्धतीने सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही अशा या स्टिक ज्या आहेत त्या तयार करून घ्यायच्या आहेत. या मोठ्या वुडन स्टिक असतील तर तुम्ही घेऊ शकता, नसतील छोट्या छोट्या जे आपल्याकडे टूथपिक असतात त्या घेतल्या तरीही चालेल. तर सगळ्या स्टिक्स या पद्धतीने तयार करून घेते.
हे पहा, सगळ्या स्टिक ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता यांना लावण्यासाठी एक कोटिंग बनवणार आहोत. तर अगदी सोपी रेसिपी आहे. इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक चमचा मैदा घेणार आहे. अगदी मोजकं साहित्य लागतं. तर किती कॉर्नस्टिक्स आहेत त्यावर मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण ठरवावं. इथे फक्त मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घेतलेला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे. चिमूटभर म्हणण्यापेक्षा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर इतक्या पिठासाठी जितकं गरजेचं होतं तितकं मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून छान असं पेस्ट बनवून घ्यायचे आहे. तर खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही. जे मक्याचे स्टिक्स आहेत म्हणजे स्वीटकॉर्नच्या स्टिक्स आहेत त्यांनाही लागलं जाईल अशी छान पातळसर पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे पहा, दाखवते त्या पद्धतीने अशी छान पातळसर एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या कन्सिस्टन्सीची पेस्ट तयार झालेली आहे. जे कॉर्नस्टिक्स करून घेतलेले आहेत त्यावर ही पेस्ट लावायची आहे. तर खूप जास्त प्रमाणात पेस्ट नाही आहे, फक्त हलकेसं यांना यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे कमी प्रमाणात ही पेस्ट केलेली आहे, म्हणजे स्लरी केलेली आहे. तर जितक्या प्रमाणात कॉर्नफ्लॉवर तितक्याच प्रमाणात मैदा घ्यायचा आहे. तर सगळी जी पेस्ट आहे ही छान या स्टिक्सना लावून घ्यायची आहे, घोळवून घ्यायची आहे. तर हे पहा, दाखवते त्या पद्धतीने छान हे घोळवून घ्यायचं आहे. तर इथे जे स्वीटकॉर्न आहेत ते आपण उकडून वगैरे घेतलेले नाही आहेत, म्हणजे बॉईल करून घेतलेले नाही आहेत, कच्चेच आहेत. त्यामुळे तो एक वेळ वाचतो. जर तुमच्याकडे बॉइल्ड स्वीटकॉर्न असतील म्हणजे उकडलेले स्वीटकॉर्न असतील ते घेतले तरीही चालतील. यावर थोडंसं कॉर्नफ्लॉवर असं सुकं भुरभुरायचं आहे आणि पुन्हा हे घोळवून घ्यायचं आहे. यामुळे यांना गरजेइतपतच ही छान पेस्ट लागली जाते. तर सगळी जी पेस्ट आहे ती छान याला कोट करून घ्यायची आहे. हे पहा, मस्त हे घोळवून घेतलेलं आहे. तर या कॉर्नस्टिक्स आहेत त्याला पेस्ट छान घोळवून झालेले आहे. एका पसरट पॅनमध्ये छान तेल गरम करून घेतलेलं तुम्ही.
आवाज ऐकू शकता तुम्ही.
तर कॉर्नस्टिक्स फ्राय करताना तेल छान गरम करून घ्यायचं आहे. नंतर गॅसच्या मध्यम ते मंद करायचे आहे. मी पसरट पॅन यासाठी घेतलं आहे कारण या ज्या स्टिक्स आहेत त्या एका वेळेस बऱ्याच प्रमाणात फ्राय करता येतील आणि हे व्यवस्थित फ्राय देखील होईल. जर आपण खोलगट कढई वगैरे घेतली तर या स्टिक ज्या आहेत त्या त्यामध्ये बसणार नाहीत आणि जे कॉर्न आहेत ते छान असे फ्राय होणार नाहीत.
तर मी जसं सांगितलं, तुम्ही छोट्या छोट्या टूथपिक वापरल्या तरीही चालेल किंवा एका स्टिकची दोन भाग करून घेतले तरीही चालेल. तर तुम्ही जी आपली छोटी कढई असते, जी खोलगट असते, त्यामध्ये फ्राय केलं तरीही चालेल. पण इथे पहा, पसरट पॅन घेतल्यामुळे तेल देखील कमी प्रमाणात घेतलं तरीही चालतं. आणि एका वेळ जवळपास आठ ते दहा ज्या कॉर्नस्टिक्स आहेत त्या अगदी व्यवस्थित छान फ्राय होऊन येतात. तर आपण इथे जे स्वीटकॉर्न आहे ते बॉईल करून घेतलेले नाही आहेत. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त होते. तर दोन्ही बाजूनी छान अशी सोनेरी रंगापर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, एका बाजूने तरी रंग बदललेला आहे. आता बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील एक मिनिटभर हे तळून घ्यायचं आहे. तर फार फास्ट रेसिपी बनते ही, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर मस्त सोनेरी रंगावर म्हणजेच गोल्डन रंग येईपर्यंत छान हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अगदी परफेक्ट हे फ्राय झालेले आहेत, रंग बदललेला आहे. अशाच रंगावर हे तळून घ्यायचे आहेत. अगदी टायमिंग सांगायला गेलं तर दोन मिनिटांमध्ये सगळ्या बाजूने हे कॉर्नस्टिक्स छान फ्राय होऊन निघतात आणि अजिबात यामध्ये तेल राहत नाही. एक्स्ट्राचं जे तेल आहे ते असं गाळून काढायचं. आणि हे पहा, आपल्या कॉर्नस्टिक ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता अगदी याच्यावर सोप्या पद्धतीने थोडासा मसाला टाकलेला आहे, म्हणजे ही मिरची पावडर आहे, थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर ही अगदी आपल्या गावठी पद्धतीचं सीझनिंग आहे, यामुळे छान अशी चव येते. तुम्ही याऐवजी थोडी मॅगी मसाला टाकला तरीही चालेल, पेरी पेरी मसाला टाकला तरीही चालेल किंवा चाट मसाला टाकला तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मस्त चटपटी त्याला टेस्ट देऊ शकता. मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने येते, फक्त मीठ मसाला भुरभुरलेला आहे याच्यावर. आणि अशा पद्धतीने मस्त क्रिस्पी कॉर्न sticks तयार झालेले आहेत. तर असं छान हे गार्निश केलेलं आहे जेणेकरून दिसायलाही छान दिसतं. तर बाहेर जाऊन आपण रेस्टॉरंटमध्ये महागड्या रेसिपीज खात असतो, तर घरच्या घरी अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आवाज आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असणार, मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि इतके छान बनतात की अगदी पाच मिनिटाच्या आत सगळे हे मुलं संपवणार. आशा आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपीज बघत राहा.